नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची दक्षिणेच्या सर्व कार्यकारिणी बरखास्त, सुनिल साळवे यांची प्रभारी जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड, श्रीरामपूरच्या जागेवर रिपाईचा दावा. अहमदनगर. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आठवले गटाची शहरात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत दक्षिण जिल्हा कार्यकारिणीसह सर्व आघाडी व विभागाच्या कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्या. रिपाईचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली तर राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शासकीय विश्रामगृह येथे सोमवारी दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत कार्यकारिणीचा बर दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीत कार्यकारिणी बरखास्तचा निर्णय घेऊन सुनील साळवे यांची प्रभारी जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर आगामी विधानसभा व इतर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यात आली. या बैठकीसाठी विजय बांबळ, किरण दाभाडे, विवेक भिंगारदिवे, अजय साळवे, नाथा भिंगारदिवे, रमेश गायकवाड, महादेव मगरे, रवींद्र आरोळे, सुरेश भागवत, रवी दामोदरे, दत्त दत्ता आरती बडेकर, जयाताई गायकवाड, मायाताई जाधव, बाळासाहेब शिंदे, पैलवान अविनाश भोसले, बाबा राजगुरू, सतीश मगर, सतीश भैलुमे, विशाल घोडके, संतोष केदारी, कविता नेटके, अंकुश भैलुमे, अशोक शिरसीम, सतीश साळवे, युवराज गायकवाड, सुजित धनवे, गौरव साळवे, बंटी गायकवाड, प्रमोद घोडके, पप्पू घोडके, लखन भैलुमे, सागर कांबळे, कुंडलिक गंगावणे, दीपक कांबळे, सोनवणे मामा, जयराम आंग्रे, वंदना भिंगारदिवे, मंगल भिंगारदिवे, विनोद भिंगारदिवे, शिवाजी साळवे, चंद्रकांत ठोंबे, चंद्रकांत भिंगारदिवे, सदाभाऊ भिंगारदिवे, संदीप घोडके, शशिकांत पाटील, शिरूभाऊ दोंडे, काळोखे मामा आदींसह दक्षिण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.